महंत Ramgiri maharaj यांच्या समर्थनार्थ ahmednagar शहरात सकल हिंदू समाजाच्या वतीने मोर्चाचं आयोजन करण्यात आल्याने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी मोर्चाच्या मार्गावरून जाणाऱ्या वाहतुकीत बदल केलेत. ahmednagar शहरातील इम्पिरियल चौक, माळीवाडा, पंचपीर चावडी, तख्ती दरवाजा, माणिक चौक, कापड बाजार, चितळे रोड, दिल्ली गेट या मार्गे मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. तसेच दिल्ली गेट या ठिकाणी सभेचं आयोजन करण्यात आलंय. तर या मोर्चात चार ते पाच हजार लोक येण्याची शक्यता असल्याने मोर्चाच्या मार्गावर मोठ्या प्रमाणात गर्दी होणार असून या मार्गावर मोठ्या प्रमाणात रहदारी असल्याने अपघात होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्नही निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच नेहमीच वर्दळ असणाऱ्या ठिकाणाहून मोर्चा काढण्यात येणार असल्याने वाहतूक कोंडी होऊ नये याकरिता मोर्चाच्या मार्गावरील वाहतुकीचं नियमन करणं आवश्यक असल्याने मोर्चाचा मार्ग no vehicle no vehicle zone वाहन विरहित क्षेत्र घोषित करणं आवश्यक असल्यामुळे एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून ते दुपारी चार वाजेपर्यंत वाहतूक मार्गात बदल करण्याचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी काढलेत. तर संबंधित आदेश शासकीय वाहनं, ॲम्ब्युलन्स, फायर ब्रिगेड, मोर्चाकरिता परवानगी दिलेली वाहनं, स्थानिक प्रशासनानं अत्यावश्यक कारणास्तव परवानगी दिलेल्या वाहनांना हे नियम लागू राहणार नाहीयेत. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.